कोंबडीनं जर अंड दिलं त्या डालग्याखाली किंवा खुरड्यात, तर अंड देऊन बाजूला झाली तर तिनं मालकीनं अंड घेतल्याशिवाय ती गप बसत नाही, सारखी ओरडती, cock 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 सारखं ओरडती. जेव्हा मालकीन हातात अंड घेईन तेव्हाच ती कोंबडी गप बसती. मी हे तुम्हाला का सांगते, तर आजकाल म्हणजे आईबाप बी लेकरांकडे लक्ष देत नाहीत आणि लेकरं बी असं कोणीकडे बी भटकते. तर ह्याच्यासाठी जे कोंबड्यांना, पशु पशा पक्ष्यांना अक्कल आहे ती आपल्याला नाही. म्हणून हे तुम्हाला मी सांगते की ती कोंबडी अंड दिलं तर कॉक कॉक करते, जेव्हा मालकीने अंड हातात घेतलं की लगे गप बसते. आणि अंड काय परत पिल्लं तिने काढल्यावर ती पिल्लं वर जर घार आली वर, तिला घार दिसली तर ते सगळे पिल्लं त्या पंखाखाली घेते. बघा मग त्यांच्याकडं काही साधन आहे? हं, घरात चला म्हणायला हाताला धरून का काय का काय बोलता येतं आहे. तर त्या कोंबडीनं जर असंही केलं, बाकीचे पशुपक्षी बी तसेच करतात ना. तर आपण बी काहीतरी काहीतरी शिकलं पाहिजे. लेकरं बाळं नीट सांभाळायचे. एवढ्या एवढ्या पोरींचं ते हे जा होतं आहे म्हणल्यावर त्या लेकरांकडे लक्ष दिलं पाहिजे. काय आत्मा म्हणला असेल त्या पोरींचा तवा. गेला तो गेला मरून, पण किती त्याचं किती हे झालं, किती थाड झाला त्याचा. <clears throat> हेच मला सांगायचं होतं ह्या व्हिडिओमधून. तर आता लगेच दुसरा व्हिडिओ करते मी. तर मी काय सांगितलं हे लक्षात घ्या.